नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी काल एक गोधडी बनवली होती, तर तिची पहिली एक साईड मी श शिलाई केलेली होती. तर ती हीच गोधडी आहे, पाहू शकता आपण. तर हिचा लुक पहा, एकदम मस्त आलेला आहे. हिचा जास्तीचा भाग पण मी आता पूर्णपणे कापून टाकलेला आहे. आणि ही जी गोधडी आहे हिच्यामध्ये मी फक्त सातच पदर टाकले होते. तर सात सा सात पदर म्हणजे सात साड्यांची ही गोधडी आहे. एकदम पातळ गोधडी आहे, मस्त आहे. आणि तिला आता मी बॉक्स बनवायचं काम चालू करत आहे. तर पाहू शकता याप्रमाणे असं आपण तिला एक या गोधडीला बॉक्स बनवत आहोत. तर एक दोन अडीच इंच येतील साधारणतः. या यानुसार आपल्याला या गोधडीला पूर्णपणे असे बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता इकडं आमचा पिट्टू खेळत आहे. हॅलो पिट्टू, पिट्टू हाय कर बेटा, हाय पिट्टू, टाटा टाटा कर पिट्टू, टाटा. टोमॅटो खाते ती है ना.
हम्म
खुशी काय करते बेटा?
खात आहे.
अच्छा, तो खुशी भेळ खात आहे है ना. तर ही सात पदरची गोधडी आहे. तर या गोधडीला आता आपण बॉक्स बनवूयात आणि नंतर मग आपण या गोधडीला आपण बॉर्डर पण लावूयात. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर आमच्या चॅनलला सपोर्ट मिळतो. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर चला आता या गोधडीला मी आता बॉक्स बनवायला चालू करतो. खूप पातळ गोधडी गोधडी आहे ही, सात साड्यांची गोधडी आहे आणि फिनिशिंग पण मस्त आलेली आहे, कारण कस्टमरने खालीवर एकदम चांगली साडी लावलेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आता ही अर्धी गोधडी माझी होत आलेली आहे शिलाईची. आता थोडी अजून अर्धी गोधडी आपली राहिलेली आहे. तर याप्रमाणे अशा दोन ते अडीच इंच बॉक्स येतील. याप्रमाणे आपल्याला अशी शिलाई मारायची आहे आणि शिलाई पण एकदम सरळ यायला पाहिजे. शिलाई सरळ काढण्याचा आपण प्रयत्न करायचा. आता आपली थोडी प्रॅक्टिस झालेली आहे, त्याच्यामुळं शिलाई पण आपली एकदम सरळ येत आहे. या गोधडीला पाहू शकता आपण. ही मागची बाजू आहे, मागच्या बाजूला पण पहा. सुरुवातीला ज्या ज्यावेळेस आपण शिलाई करत असतो त्यावेळेस आपल्या रेषा एकदम सरळ येत नाहीत. जसे आपले प्रॅक्टिस होत जाईल त्याप्रमाणे आपल्या रेषा एकदम सरळ येतात आणि अंदाज पण येतो आपल्याला आणि बॉक्स पण आपले एकदम सरळ आणि चांगले दिसतात. तर पाहू शकता एकदम व्यवस्थित अशी फिनिशिंग आलेली आहे याला. तर याप्रमाणे आता ही माझी अर्धी गोधडी आता झालेली आहे. तर या गोधडीला तर मला आता पूर्ण करायचं आहे. तर आता लवकर मी याला बॉक्स बनवून घेतो पूर्ण गोधडीला. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्याला ही आपली ही पूर्ण गोधडीला आता मी बॉक्स बनवून घेतलेले आहेत.
तर ही गोधडी मी आता आपल्याला एकदा ओपन करून दाखवतो की आपली ही गोधडीला बॉक्स कसे आलेले आहेत. टिश्यू बाजू आहे, ही फ्रंट साईड आहे, हिची रिअर बाजू पाहूयात आपण. तर पाहू शकता ही मागची बाजू आहे. तर पाहू शकता ही मागची बाजू आहे. मागची बाजू पहा किती एकदम व्यवस्थित आलेली आहे, कुठेही गोधडी वळालेली नाही. जर साड्या चांगल्या असल्या की वळत नाहीत. आता या गोधडीला आपल्याला पट्टी लावायचं आहे. पट्टी लावून झाली की गोधडी आपली अजून चांगली आकर्षक दिसते, त्याच्यामुळे आता या गोधडीला आपण आता पट्टी लावणार आहोत. तर पाहू शकता पहा आपल्या पट्टी लावत आहे. तर दोन ते अडीच इंचाची बॉर्डर याप्रमाणे आपण याला लावत आहोत या गोधडीला. तर पाहू शकता एका बॉर्डरवरती तीन टीप मारलेली आहेत याप्रमाणे, एक दोन तीन टीप, एकदम मस्त मस्त अशी कडक बॉर्डर बसलेली आहे याची दोन्ही साईडने. तर याप्रमाणे तीन टीप मारले. तर पाहू शकता कोणे आपण याप्रमाणे असे दाबले जातात, त्यामुळे आपली बॉर्डर सुटत नाही. याप्रमाणे असे कोण्याला डिझाईन बनवायची, एकदम सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही याच्यामध्ये. तर याप्रमाणे असे कोणे दाबले गेले तर मग ते परत निघायचा काही विषयच राहत नाही. तर त्याच्यावरती एक एक दोन दोन तीन तीन टीप चालवायचे असे. आणि बॉर्डर बॉर्डर बॉर्डरवरती तर ऑलरेडी आपण तीन टीप मारलेले आहेत. तर पहा कशा पद्धतीने ही बिस्किट डिझाईन बनवलेली आहे अशी, त्याच्यामुळे हे कोणी काय निघणारच नाही. पाहू शकता याप्रमाणे. तर हे पाहू शकता याप्रमाणे आपली ही गोधडी आता पूर्णपणे शिवून झालेली आहे. हिला आपण बॉर्डर पण एक पहा एकदम व्यवस्थित अशी लावलेली आहे आणि पाहू शकता याप्रमाणे असे बॉक्स बनवलेले आहेत, त्याच्यामुळे गोधडीला आपली चांगली आकर्षक दिसत आहे.
तर या गोधडीला मी आता एकदा आपल्याला घडी घालून दाखवतो. तर पाहू शकता याप्रमाणे आपली ही गोधडी आता पूर्णपणे रेडी झालेली आहे. तर हिची फिनिशिंग पाहू शकता याप्रमाणे ही वरची बाजू आहे. तर जुन्या टाकाऊ साड्या होत्या, जुन्या टाकाऊ साड्यापासून याप्रमाणे आपण अशी मस्त अशी गोधडी बनवलेली आहे. तर पहा, तर पाहू शकता ही आतली बाजू आहे. आतल्या बाजूला पण कुठेही गोधडी वळालेली नाही, एकदम व्यवस्थित आणि मस्त सुंदर अशी गोधडीच बनलेली आहे आपली. तर खूप पातळ गोधडी आहे, सातच पदरची गोधडी होती, एकदम पातळ अशी सुन मस्त गोधडी बनलेली आहे आपली. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या गोधडीचं काम आता झालेलं आहे. तर एका ताईंनी आपल्याला कमेंट केली होती की आपण मशीन कुठली वापरता, तर मी सांगतो की माझी मशीन ही आंब्रेला मशीन आहे, टी नाईंटी सिक्स मॉडेल आहे, T ninety six umbrella machine आहे. आणि बरेच वेळा हे पण कमेंट्स मला जास्त विचारले जातात की सुई किती नंबरची वापरता. तर सुई मी अठरा एकवीस नंबरची सुई मी रेग्युलर एकवीस नंबरची सुई वापरतो. पण जर आपल्याकडं एकवीस नंबरची सुई अवेलेबल नसेल तर आपण अठरा नंबरची सुई वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. अठरा नंबरच्या सुईवरती पण आपण गोधडी बनवू शकता. अजून एक कमेंट आहे की दाब चेंज करता का, तर नाही, जे मशीनचा रेग्युलर दाब आहे तर रेग्युलर दाबवरतीच आपली शिलाई होती, काय असं सेपरेट असा दाब काय वापरत नाही. तर जो सिंगल पाटा मशीन असते, सिंगल पाटा मशीनवरती पण गोधडी शिवता येते, फक्त थोडी पातळ गोधडी शिवायची. थोडी ज्या पातळ गोधडी असली तर सिंगल पाटा मशीनवरती पण गोधडी आपल्याला शिवायला जमते. आणि ज्यावेळेस आपली गोधडी खूप जाड असेल त्या टायमाला एकवीस नंबरची सुई लावू शकता, काही हरकत नाही. जर एकवीस नंबरची सुई आपल्याकडे अवेलेबल नसेल तर अठरा नंबरची सुई आपण वापरू शकता. आणि राहिला धागा, तर धागा हा स्पेड पॉलीचा धागा आहे. स्पेड पॉलीचा धागा हा आठशे मीटरचा धागा आहे. तर हा धागा आम्ही वापरतो तर आणि बऱ्याच दिवसापासून वापरतो आम्ही, हा हाच धागा वापरतो आहे. तर हा धागा पण खूप कडक आहे आणि याच्याने पण काही गोधडी लवकर फाटत नाही. तर आत्तापर्यंत आम्ही गोधड्या तर शिवतो ह्याच धाग्याने शिवतो, तर काय अजूनपर्यंत तर काय आम्हाला कंप्लेंट आलेली नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ गोधडी बनवल्याचे व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, लाईक करा आणि सपोर्ट करा.